नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नवरात्र 2025 या नवरात्रीत कोणत्या राशींवर होणार आहे आई जगदंबेची कृपा, कोणत्या राशींसाठी ही नवरात्र ठरणार आहे खास, चला जाणून घेऊया. सुरुवात करू मेष राशीपासून. मेष राशीच्या लोकांची अडकलेली जी कामं आहेत त्यांना चालना मिळू शकते. या नवरात्रीत धनवृद्धीचा योग आहे. त्याचबरोबर कमाईचे नवे मार्ग सापडतील. स्वास्थ्य उत्तम राहील. कौटुंबिक सदस्यांकडून एखादीच आनंदाची बातमीसुद्धा मिळू शकते. गुंतवणूक करताना जाणकारांचा सल्ला घेणं मात्र आवश्यक आहे. काही निर्णय घरच्यांच्या आणि जोडीदाराच्या साथीने घ्या. हा काळ लाभाचा आहे, इच्छापूर्तीचा आहे. कसून प्रयत्न करणं मात्र आवश्यक आहे. मग यशप्राप्ती तुमचीच आहे. आता वळूया मिथुन राशीकडे. नोकरदारांसाठी हा काळ चांगला म्हणावा लागेल. वरिष्ठांची मर्जी संपादन करावी. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना चांगली संधी मिळू शकते. व्यावसायिकांनी व्यवहार जरा जपून करावे. नवीन परिचयातून लाभ होण्याची संधी आहे. कौटुंबिक सौख्याचा लाभ होईल. अंबाबाईच्या कृपेने आर्थिक बाबतीत वृद्धी होईल आणि अडकलेली कामंसुद्धा मार्गी लागतील. मिथुन राशीच्या लोकांच्या नात्यांमध्ये गोडवा येईल. मतभेद, वादविवाद विसरून एकोपा निर्माण होईल. जोडीदाराची उत्तम साथ लाभेल. जुने विसरून नव्या गोष्टींना खुल्या दिलाने सामोरे जा. आगामी काळ आनंदाचा असणार आहे. नोकरी व्यवसायासाठी देखील हा काळ अनुकूल असेल. मुलांकडून चांगल्या बातम्या कळतील. सहकाऱ्यांचे सहकार्य लागेल. कर्करास नोकरदार वरिष्ठांची मर्जी संपादन करतील. पदोन्नती तसंच कामानिमित्त परदेशात जाण्याचे योग आहेत. तुमच्या कामाचं कौतुक होईल. व्यावसायिकांना नाव प्रतिष्ठा मिळेल. कर्क राशीच्या लोकांसाठी आर्थिक वृद्धीचे योग आहेत. आरोग्य सुधारेल. कोणाशीही विनाकारण वैर मात्र घेऊ नका. गरज वाटल्यास मौन पाळा, पण शब्दाला शब्द वाढू देऊ नका. काही काळ संयम ठेवा. गोष्टी आपोआप मनासारख्या घडून येतील. सिंहरास या नवरात्रीत सिंह राशीच्या लोकांचं आरोग्य सुधारणार आहे. सात्विक भोजन घ्या. तुम्ही जर नवरात्रीचे उपवास करणार असाल तर आयुर्वेदिक पद्धतीने करा. मन सात्विक ठेवा. आध्यात्मिक उपासना करा. नवरात्रीचा हा काळ असतोच आपल्यामधील ऊर्जा वाढवणारा. सात्विक आहार घेऊन उपासनेची जोड देऊन ती ऊर्जा आपल्याला वर्षभर संकटांना, अडचणींना तोंड देण्याचं बळ देणारे असते. पैशांचा योग्य ठिकाणी वापर करा. अंबाबाईच्या कृपेने येणाऱ्या काळात धनवृद्धीची शक्यता आहे. उत्पन्नाचे नवे मार्ग सापडू शकतील. सकारात्मकतेने पुढे जा, यशस्वी व्हाल. मनासारखा जोडीदार मिळण्याची सुद्धा शक्यता आहे. कौटुंबिक सौख्याचा लाभ होईल. कन्या रास. कन्या राशीच्या लोकांनी अनावश्यक खर्च टाळायला हवा आणि योग्य वेळी योग्य जागी गुंतवणूक करायची आहे. कला क्षेत्रातील लोकांना येणारा काळ सुवर्ण संधी देणारा ठरेल. लेखक, तंत्रज्ञान, वैद्यकीय क्षेत्रातील लोकांसाठी हा काळ परिस्थितीत आमूलाग्र बदल घडवून आणणारा ठरेल. जोडीदाराशी साथ मिळेल. आरोग्याकडे मात्र लक्ष द्यावं लागेल. मुलांकडून एखादी आनंदाची वार्ता समजू शकते. आता वळणार आहोत तूळ राशीकडे. देवीचे नवरात्र तुम्हाला नवा उत्साह देणारा ठरेल. अडकलेली कामं मार्गी लागतील. उत्पन्नाचे नवे मार्ग सापडल्याने आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. आवडत्या क्षेत्रात काम करण्याची संधी मिळाल्याने तुमचं मन आनंदी होईल. खाण्यावर, बोलण्यावर नियंत्रण मात्र ठेवा. सल्ला देताना आणि घेताना दोन्ही ठिकाणी तुम्हाला विचार करायचा आहे. कुटुंबात आनंदाचं वातावरण राहील. जोडीदाराची चांगली साथ मिळेल. वृश्चिक रास. व्यापाऱ्यांना हा काळ नफा देणारा ठरेल. उत्पन्नाचं साधन वाढेल. नोकरदारांना अनपेक्षित पगारवाढसुद्धा मिळू शकते. जोडीदाराची साथ तर लाभेलच, पण घरात पाहुण्यांचं आगत स्वागतसुद्धा होईल. उत्साहाचं वातावरण असेल. एकंदरीतच नवीन परिचय तुमच्यासाठी लाभाचा ठरेल. वाहन सौख्य लाभेल. स्वतःचं घर घेण्यासाठी पैशांची जुळवाजुळव करा. स्वप्नपूर्तीचा हा काळ ठरेल असं म्हणायला हरकत नाही. धनुरास. वैवाहिक जीवन आनंददायी ठरेल. नवरात्र आर्थिक लाभ घेऊन येईल. अनुभवी लोकांच्या मदतीने आर्थिक गुंतवणूक करा. सहकाऱ्यांचे सहकार्य मिळून अडकलेली कामे मार्गी लागतील. महत्त्वाच्या विषयात जोडीदाराचा सल्ला घ्या. विनाकारण वाद टाळा. नवं नातं जोडताना कोणी आपल्याला फसवत तर नाही आहे ना, याची काळजी मात्र आपल्याला घ्यावी लागेल. मकर रास. अंबाबाईच्या कृपेने मकर राशीच्या लोकांची इच्छापूर्ती होऊ शकते. वाहन खरेदी किंवा नवीन जागेची खरेदीसुद्धा करण्याचे योग आहेत. अडकलेली कामे मार्गी लागतील. घरात आनंदाचं वातावरण असेल. विवाह इच्छुकांना मनासारखं स्थळ मिळेल. विवाह ठरण्याचे सुद्धा योग आहेत. करिअरमध्ये नवी उंची गाठता येईल. अपेक्षांचं ओझं कमी केलं तर हा काळ कुटुंब सौख्य देणारा आहे. कुंभरास. नोकरदार तसंच व्यावसायिकांसाठी हा काळ सुखदायी आहे. आर्थिक लाभ होईल आणि सर्वांगीण विकास होईल. सहलीचं आयोजन कराल. घरात नवीन पाहुणा येईल. नातेसंबंध सुधारतील. आरोग्यावर मात्र लक्ष द्यावं लागेल आणि अनावश्यक खर्च टाळावा लागेल. मोठी गुंतवणूक करताना अनुभवी व्यक्तींचा सल्ला घ्या. धावपळीचा पण आनंदाचा काळ ठरेल. मीनरास. अंबाबाईच्या कृपेने तुमच्या व्यवसायात वृद्धी होईल. अडकलेली कामे मार्गी लागतील. आनंद, उत्साह, चैतन्याची अनुभूती तुम्हाला या नवरात्रीच्या 10 दिवसांमध्ये येईल. नव्या जोमाने कामात प्रगती कराल. भविष्यात घडणाऱ्या शुभ घटनांचे संकेत या 9 दिवसात मिळू शकतात. नात्यांमध्ये मात्र जरा सबुरी ठेवा. आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील, पण दुर्लक्ष करा. आवडत्या विषयात मन रमवा आणि देवीची उपासना करा. अंबा माता की जय. धन्यवाद.